श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ध्यान करताना किंवा सेवा करताना किंवा अध्यात्मिक साधना करताना मनात वाईट विचार येतात. हा प्रश्न अनेकांना पडतो की आम्ही ज्यावेळेस सेवा करायला बसतो ना, त्यावेळेस आम्हाला आमच्या मनात काहीतरी वाईट विचार येतात. प्रत्येक साधकाला, प्रत्येक सेवेकऱ्याला या परिस्थितीतून जावंच लागतं की ते सेवा करतात आणि त्यांच्या मनात वाईट विचार येत असतात. बरं, आता हे वाईट विचार तुमच्या मनात काय येतात बरं? चला तर त्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सर्वप्रथम समजून घेऊया की वाईट विचार म्हणजे नेमकं काय असतं. जेव्हा आपण वाईट विचार म्हणतो ना, तेव्हा ते अनेक प्रकारचे असू शकतात. काही विचार हे भूतकाळातील कटू आठवणीशी संबंधित असू शकतात, काही भविष्याची चिंता करणारे असतात, तर काही वासना, क्रोध, मत्सर किंवा लोभ यावर आधारित सुद्धा असतात. हे विचार मनाला शांत बसू देत नाहीत आणि साधनेमध्ये अडथळा निर्माण करतात. स्वामी महाराजांनी आपल्या शिकवणीतून आपल्याला प्रत्येक गोष्टीतून काय शिकायचे हे सांगितलं आहे. मग हे नकारात्मक विचारही आपले गुरुच आहेत असे समजायला हवे. ते आपल्याला आपल्या मनाची खरी अवस्था हे दाखवत असतात. मनाचे स्वरूप आणि विचारांचे विज्ञान. आपले मन हे एक चंचल माकडासारखे आहे असं म्हटलं जातं. त्याला एका ठिकाणी शांत बसणे आवडत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनाने पाहिले तर मन हे सतत विचार निर्माण करत असते. हे विचार केवळ आपल्या वैयक्तिक अनुभवावर आधारित नसतात, तर आपल्या उपजत प्रवृत्तीवर, समाजाने दिलेल्या संस्कारावर आणि अगदी आपल्या डी एन एवर सुद्धा अवलंबून असतात असं माहितीच्या आधारे सांगितलं आहे. ज्या क्षणी आपण सेवा करायला बसतो त्या क्षणी आपल्या मनाला एका विशिष्ट दिशेने वळण्याचा आपण प्रयत्न करतो. मन मात्र त्याला प्रतिकार करतं. ज्याप्रमाणे एखादा लहान मुलगा शांत बसत नाही, त्याचप्रमाणे मनही शांत बसण्यात तयार नसते. ते एक करमणुकीचे मार्ग आपल्याला दाखवत असते. तेच विचार पुन्हा पुन्हा आठवण करून देत असते. म्हणूनच वाईट विचार येत असतात. ते तुमच्या मनाचा स्वाभाविक म्हणजे मूळ गुणधर्म आहे. त्याला बदलणे ही एक हळू आणि शांत प्रक्रिया आहे. तर आता या अनुभव आहे, मग त्याचा स्वीकार कसा करायचा? बघा, स्वामी महाराजांनी हे शिकवलं आहे की प्रत्येक गोष्टीतून काहीतरी आपण शिकायचं आहे. जेव्हा नकारात्मक विचार आपल्या मनात येतात ना, तेव्हा आपल्याला त्या विचारातून सुद्धा काहीतरी शिकायचं असतं, हे लक्षात ठेवा. जेव्हा तुमच्या मनात एखादा वाईट विचार येतो तेव्हा त्याला दडपून टाकण्याचा प्रयत्न करू नका. त्याला वाईट असे लेबल लावू नका. त्याला केवळ एक विचार म्हणून स्वीकार करा. ज्याप्रमाणे आकाशात ढग येतात आणि जातात, त्याचप्रमाणे तुमच्या मनात वाईट विचार येत असतील ना, तर ते नक्कीच जातील. कारण तुम्ही सुद्धा आकाशासारखं अलिप्त बना आणि हे ढग येतात ते हळूहळू नक्कीच नाहीसे होतात.
प्रत्येक विचारामागे एक ऊर्जा असते. वाईट विचार हे आपल्याला दडपणलेल्या भावनांची, अपूर्ण इच्छाची आणि भीतीची अभिव्यक्ती हे दर्शवत असतात. जर तुम्हाला कोणाचा राग वाटत असेल तर त्याच्या विचार साधनेच्या वेळी तो येऊ शकतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही वाईट व्यक्ती आहात. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आतमध्ये राग लपलेला आहे, क्रोध लपलेला आहे आणि तो आता तुम्हाला दिसत आहे. ही एक मोठी संधी आहे. जेव्हा तुम्ही या विचाराकडे तटस्थपणे पाहता, जेव्हा तुम्ही या विचारांच्या मुळापर्यंत पोहोचू शकता, त्याला स्वीकार करून त्यावर काम करू शकता. स्वतःला पूर्णपणे जाणून घ्या. तुमच्या चांगुलपणासोबत तुमच्या कमतरताही स्वीकारा. हा स्वीकार तुम्हाला पुढे नक्कीच घेऊन जात असतो. साधनेचा खरा उद्देश विचारांना थांबवणे नव्हे, तर त्यांच्यापासून अलिप्त होणे आहे. साधनेचा उद्देश विचारांना पूर्णपणे थांबवणे नाही, कारण ते शक्य नाही. जोपर्यंत मन आहे तोपर्यंत विचार येणारच. सेवा खरा उद्देश आहे की त्या विचारांशी आपली ओळख तोडणे, विचारांना येता जाता पाहणे आणि त्यात गुंतून न पडणे. महाराज सांगतात की मार्गात ध्यान करताना तुम्ही मी या भावनेपासून दूर जाता. तुम्ही केवळ साक्षीदार होता. मी विचार करत आहे याऐवजी विचार येत आहे अशी भावना ठेवा असं सांगितलं जातं. विचार स्वीकारा. जेव्हा एखादा नकारात्मक विचार येतो तेव्हा त्याला मी विचार करत आहे असं न म्हणता एक विचार आला आहे असं म्हणा. त्याला येऊ द्या आणि नंतर मग जाऊ द्या हे लक्षात ठेवा. मनाला शांत करण्यासाठी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ श्री किंवा ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. नामजप ही एक शक्तिशाली प्रक्रिया आहे. जेव्हा तुम्ही नामजप करता तेव्हा तुमच्या मनाची ऊर्जा चांगल्या दिशेलाही वळत असते. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास घेताना आणि सोडताना त्यावर लक्ष ठेवा. जेव्हा मन भरकते तेव्हा त्याला श्वासावर परत आणा. श्वास हा वर्तमानाशी जोडणारा सर्वात सोपा मार्ग आहे. महाराजांना पूर्ण विश्वासाने शरण जा. त्यांना सांगा की हे गुरुदेवा, माझ्या मनात नकारात्मक विचार येत आहे, तुम्ही मला यातून बाहेर काढण्यास मदत करा. महाराजांना पूर्णपणे शरण जा. बघा, सेवा मार्गावर किंवा साधनेच्या मार्गावर, आध्यात्मिक मार्गावर वाईट विचार येणे हे एक नैसर्गिक लक्षण आहे. ते अपयशाचे चिन्ह नाही, तर ते प्रगतीचे चिन्ह आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या आत दडलेल्या गोष्टींना बाहेर काढत आहात. ज्याप्रमाणे कचरा बाहेर काढल्यावर घर स्वच्छ होतं, त्याचप्रमाणे नकारात्मक विचारांना बाहेर काढल्यावर मन शुद्ध होतं. महाराजांनी आपल्याला शिकवले आहे की जीवन हे शिक्षक होऊन शिकवते. प्रत्येक अनुभव मग चांगला असो किंवा वाईट असतो, तो आपल्याला काहीतरी शिकवतो. वाईट विचार हे तुम्हाला काहीतरी शिकवत असतात. वाईट विचार तुम्हाला तुमची कमतरता हे दाखवत असतात, जेणेकरून तुम्ही त्यावर काम करू शकता. म्हणून घाबरून न जाता, निराश न होता या विचारांना गुरु मानून त्यांचा स्वीकार करा आणि शांतपणे पुढे जा. तुमची साधना तुम्हाला नक्कीच एक दिवस आत्मज्ञानाच्या शिखरावर घेऊन जाईल. फक्त धैर्य ठेवा स्वतःवर आणि महाराजावर. तर तुम्हाला कळलंच असेल की तुम्ही सेवा करता किंवा आध्यात्मिक एखादी साधना करत असाल तर वाईट विचार मनात येतात ना, तर ह्याच कारणामुळे ते वाईट विचार मनात येत असतात. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण वाईट विचार मनात आले तर आपलं मन हे स्वच्छ होतं आणि आपण आपल्या साधनेत अधिक दृढ होऊन जातो असं सांगितलं जातं. त्यामुळे त्यांना येऊ द्या, फक्त आपलं मन भरकटू देऊ नका आणि श्वासावर केंद्र लक्ष लक्ष केंद्रित करा आणि नामसाधनेत आपला जास्तीत जास्त वेळ घालवा. श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त, किंवा तुम्हाला तुमच्या आराध्यताचा नामजप करायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा करू शकता. अशा प्रकारे आपल्याला मन हे एका जागेवर केंद्रित करायचं असतं, ज्यामुळे आपण जी काही सेवा करतो ना त्या सेवेमध्ये आपलं पूर्ण लक्ष जर केंद्रित केलं तर ती सेवा आपली फलदायी ठरत असते. त्यामुळं सेवा जर फलदायी करायची असेल तर आपलं मन एका जागेवर ठेवणे खूप आवश्यक आहे. त्यामुळं त्यासाठी सर्वात सोपा उपाय म्हणजे नामजप. नामजप करा आणि वाईट विचारांना तुमच्या मनात थारा देऊ नका. अशा प्रकारे आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करूया आणि आपण आपल्या प्रगतीच्या दिशेनं चालूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.